ते आपल्याला खऱ्या अर्थाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला जे कार्यक्रम दिलेले आहेत पक्षांनी, बीजेपीनी, ते त्यातला एक हा कार्यक्रम होता. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांचा वाढदिवस 17 सप्टेंबरला झालं. नानकर काकांनी जसं सांगितलं, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत वेगळे वेगळे कार्यक्रम घेणार आहोत. याच्या अगोदर आम्ही गेलेलो अर्धापूरच्या रुग्णालयात, तिकडे सगळे महिलांची तपासणी होत होती. रक्त तपासणीपासनं, कॅन्सर तपासणीपासनं, डोळ्याची तपासणी म्हणा, सगळी तपासणी तिकडे फ्रीमध्ये सगळ्यांना ती तपासणी करून घेत होते. तसंच मी तुम्हा सर्वांना सुद्धा सूचना देते, घरी आपल्या आईला सांगा, आजीला सांगा, सगळी तपासणी करून घ्यायला. इथे अर्धापूरच्या आपण हॉस्पिटलला जाऊन ते करू शकतो. तर भारताच्या विकासात तरुणांचं योगदान, खरं अर्थाने 3 मुलींना तो पुरस्कार भेटलेला आहे आणि मला असं वाटतं एंट्री सर्वात जास्त मुलींचीच असेल एसे लिहिण्यासाठी, त्यामुळे त्यातल्या त्यात ते 3 तरुण आहे आणि मुली हे आपले भारताचं भविष्य आहे. नाव सोबत कुटुंबाचं नाव कमवतात, आई वडिलांचं नाव कमवतात, गावाचं नाव कमवतात आणि कधीतरी आपल्या राज्यासाठी किंवा देशासाठी कामाला येतात. त्यामुळे अतिशय सुंदर टॉपिक्स हे आपण निवडलेले आहेत. तसंच भरपूर गोष्टी आपल्याशी बोलायसारख्या आहेत. आपण शाळेत खूप काही गोष्टी शिकायला येतो, अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा आपल्याला काय काय शिकायला भेटतं हे कदाचित तुम्हाला ह्या वयात कळणार नाही. घरात ते संस्कार आपल्यावर घालतात तर आपल्याला शाळेत येऊन आपल्याला शिक्षण प्राप्त होतो. ह्या संसारात ह्या सगळ्या गोष्टी आहेत याचं ज्ञान आपल्याला भेटतो. खरं म्हणलं तर मीनाक्षी देशमुख ताईंच्या नावावर हे शाळा आहे, इथे सुद्धा एका स्त्रीचं आदर सत्कार आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर आहे. नवरात्री सुरू आहे, त्यामुळे महिलांचे सगळे कार्यक्रम 9-10 दिवस चालूच राहणार आहे. आणि हे काय 9-10 दिवस निमित्तच नसतात. महिला ही नारी शक्ती वेगळी असते, तिचं अस्तित्वच हे चांगल्या गोष्टीसाठी घडलेलं असतं. इथे शाळेच्या भिंतीवर लिहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर वाक्य लिहिलेलं आहे, nothing is impossible in this world. कारण इम्पॉसिबल मध्ये त्या शब्दात सुद्धा I am possible आहे. I am possible म्हणजे ते इम्पॉसिबल गोष्ट सुद्धा म्हणतोय की मी सुद्धा पॉसिबल आहे. त्यामुळे या जगात आपण जर तुम्हाला काही करायचंय, समजा इथे किती मुलींना डॉक्टर व्हायचंय, किती मुलांना काय व्हायचंय आयुष्यात? मुली तर एका झटक्यात हात वर करून उभे झाले. किती मुलांना कलेक्टर व्हायचंय? किती लेकरांना IAS officer व्हायचंय? हा, सगळ्यांना IAS officer.
अभ्यास करावा लागतो त्याच्यासाठी, खूप अभ्यास करावा लागतो. सुद्धा संपवते माझं भाषण. जेवढं तुम्ही जास्त ज्ञान प्राप्त करणार तेवढं तुमच्या आयुष्यात जास्त तुम्हाला मदत होईल. जेवढं तुम्ही शिकलात तेवढं तुमच्या आयुष्यात जास्त त्याची मदत होईल. मी सुद्धा माझं शिक्षण पूर्णपैकी संपवलेलं आहे. मी एक वकील आहे. मी माझ्या आजोबांकडनं प्रेरणा घेतली, वकिलीचा अभ्यास केलं, मुंबईच्या हायकोर्टात काम केलं आणि काम केल्यानंतर मी माझ्या आईवडिलांची तळमळ पाहिली, आईवडिलांनी केलेली मेहनत आपल्या मतदारसंघात पाहिली, कारण त्यांनी सुद्धा हा मतदारसंघ म्हणून नाही, हे जनता म्हणून नाही, पण अर्धापूर, भोकर आणि मुदखेड हे तीन तालुका माझं कुटुंब म्हणून सांभाळलेलं आहे. त्यामुळे त्यांची मेहनत पाहता मला सुद्धा असं वाटलं की हे माझं कर्तव्य आहे की मी आपल्यापर्यंत पोहोचू. त्यामुळे आपण सुद्धा मोठे व्हा, आईवडिलांचं नाव कमवा, आईवडिलांचं आणि आपले जे कोण आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांचं आदर करा, आदर करणं शिका आणि तेच तुम्हाला पुढे नेणार. त्यामुळे मी माझे इकडे दोन शब्द थांबवते. आपण सर्वांनी, मुलींनी मुलांनी आयुष्यात भरपूर मेहनत घ्या, कारण मेहनतच हे सक्सेसची चावी आहे. आपण सर्वांना परत एकदा सर्व पार्टिसिपेंट्सला मनापासून मी अभिनंदन करते, विजेत्यांना सुद्धा अभिनंदन करते. माझे दोन शब्द इकडे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधी यांची जयंती जी झालेल्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं या ठिकाणी मी खूप खूप कौतुक करतो आणि आपल्याला सगळ्यांना आता दीदींना ऐकायचंय. दीदी म्हणजे तुमच्या मनामध्ये जे आहे ते त्यांनी सगळं तुमच्या त्यांच्या स्कूल.
जयाताई यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
आपण घोषणा करायची का? तिकडे थोडं बोलत होते. भारत माता की वंदे. मी सुद्धा 2 मिनिटात आवरणार आहे. मला माहिती आहे दुपारची वेळ झाली आहे, तुम्ही सकाळपासून थांबलेले आहेत आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे.
गांधी यांची जयंती जी झालेल्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं या ठिकाणी मी खूप खूप कौतुक करतो आणि आपल्याला सगळ्यांना आता दीदींना ऐकायचंय. दीदी म्हणजे तुमच्या मनामध्ये जे आहे ते त्यांनी सगळं तुमच्या त्यांच्या स्कूल.